हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ या संदर्भात होणार आहे की बरेच लोक यूट्यूबर्सना नावं ठेवतात. जे लोक जे लोक यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतात, यूट्यूबसाठी कंटेंट बनवतात, त्या लोकांना काही लोक नावं ठेवतात आणि ती त्यांच्या जवळचेच असतात. जवळचे, ओळखीचे, मित्रपरिवार यातलीच ती लोकं असतात. समोर तर ते लई चांगलं बोलतील, पण नंतर माघारी आपल्या ती आपली खिल्ली उडवत असतात, नावं ठेवत असतात. ते आणि ती लोकं स्वतः तर काय करू शकत नाहीत आणि दुसरा एखादा करतोय तर त्याला ती मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यांना जर आपण एक सांगितलं की तू तू एवढीच फुशारकी मारतोयस ना, चल मग कॅमेरासमोर एखादा व्हिडिओ बनवून टाकव. तर आम्ही कसा फेस टू फेस कॅमेरासमोर व्हिडिओ बनवले तसा तू एखादा बनवून दाखव न अडखळता, मग समजेल की तुझ्यात किती कपॅसिटी आहे ते किंवा कौशल्य आहे ते. दुसऱ्यांना नावं ठेवण्याआधी स्वतःमध्ये काय आहे ते आधी बघायला पाहिजे माणसाने. आणि आणखी एक म्हणजे आता इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती जे लोकं आपल्या ओळखीचे नसतात आणि त्यांचे व्हिडिओ आपल्यासमोर येतात तेव्हा आपण ते बघतो आणि म्हणतो की अरे वा, किती छान, हा मस्त व्हिडिओ बनवला आहे. आणि तेच जर आपल्या ओळखीच्या एखाद्या व्यक्तीने व्हिडिओ बनवला असेल तर ते व्हिडिओ ब बघणार आणि म्हणणार, हे काय बनवलं आहे व्हिडिओ, काय याला काय काम नाही वाटते, हे असं तसं ते कमेंट पास करणार एकमेकाला. पण बिना ओळखीच्या माणसाला तिने चांगलं म्हणणार आणि ओळखीच्या माणसानं किती पण चांगला कंटेंट बनवला तर त्याला ते नावच ठेवणार. तर ती त्यांची वृत्तीच असते. त्यामुळं प्रत्येक यूट्यूबरनं अशा जी नावं ठेवतात त्या व्यक्तींकडे लक्ष दिलं नसलं पाहिजे आणि त्यांचं व्हिडिओचं काम त्यांनी सुरूच ठेवलं पाहिजे. मला पण असे अनुभव येतात, पण मी काही मोठ्या यूट्यूबरचे म्हणजे जे आता तुर जे रिसेंटली आता मोठे यूट्यूबर झाले आहेत किंवा जे हळूहळू यूट्यूबमध्ये शिकतायत त्यांचे पण व्हिडिओ बघितले, त्यांना पण असाच अनुभव आला. प्रत्येकाला असा अनुभव येतच असतो. त्यामुळे त्यांनी पण त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की असे आपल्या आजूबाजूला व्यक्ती असतातच, त्यांच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही, ते आपल्याला डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्याला पुढे जाऊ देत नाहीत. स्वतः पण काय करत नाहीत आणि दुसऱ्याला पण ते पुढे जाऊ देत नाहीत. त्यामुळे ते असे कमेंट करणारे किंवा खिल्ली उडवणारे लोक असतात, त्यांच्याकडे आपण काही जास्त लक्ष द्यायचं नाही. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या लोकांना सांगू इच्छितो की त्यांच्यात एवढीच जर कॅपेबिलिटी असेल तर त्यांनी कॅमेरासमोर उभा राहून एक व्हिडिओ शूट करून दाखवा. म्हणजे कमेंट पास करताना जसं ज्या जोशात, ज्या मोठ्या तोऱ्यात ती बोलतात की नाही, तसं स्वतःलाच एक चॅलेंज द्यावं त्यांनी की कॅमेऱ्यासमोर एक व्हिडिओ शूट करून दाखवावा, असा न अडखळता फेस टू फेस, म्हणजे कॅमेऱ्यासमोर बघूया त्यांना किती त्यातलं जमते ते. उगाच व्हिडिओ बनवणं बघून काय सोपं नसते.
जे यूट्यूबर आहेत त्यांनाच ते माहीत असते किती अवघड असते ते. त्यामुळे तुम्ही पण एकदा ट्राय करून फक्त बघा तुम्हाला जमते का ते, क- किती त्यात कष्ट आहे ते बघा तुम्ही, किती वेळा रिटेक होतात, काय काय होते ते सगळं बघा आणि मग दुसऱ्यांना कमेंट पास करा. दुसऱ्याला सपोर्ट करायचं नसेल तर त्याला वाईट पण बोलू नका. तुम्हाला त्यांचे व्हिडिओ आवडत नाही ना, बघू नका तुम्ही सरळ, तुम्ही दुसऱ्यांचे व्हिडिओ बघा. खरं कमेंट करून काहीतरी किंवा असं समोर बोलून माघारी बोलून त्यांना डिमोटिवेट करू नका. इथं आणखीन एक मुद्दा मी सांगतो की मी पण आधी यू यूट्यूबवरती व्हिडिओ बनवायच्या आधी पहिल्यांदा मी विचार केला की मी पण आता यूट्यूबवरती व्हिडिओ बनवणार आणि मी पण यूट्यूबर होणार. पण तेव्हा मला पण वाटलेलं की ह्यात काय अवघड आहे, कॅमेरासमोर व्हिडिओ बनवायचा आणि एडिट करून थोडा अपलोड करायचा, असं माझा विचार होता. पण जेव्हा मी पहिल्यांदा व्हिडिओ शूट करायला घेतला तेव्हा अजिबात जमलं नाही. असं वाटलं की समोर हजारो लोकं माणसं आहेत आणि त्यांच्यासमोर मला बोलायला लागते असं वाटलं. कॅमेऱ्यासमोर बोलणं पण काही सोपं नाही आहे. त्यामुळे मी पण विचार केला होता की लगेच जमेल, पण तसं नसते ते. आपण सुरुवात करून बघा, तुम्हाला पण पटेल की कॅमेऱ्यासमोर बोलणं हे सोपं नसते. त्यासाठी रोजची प्रॅक्टिस व्हायला लागते, त्यानंतरच मग आपण हळूहळू त्यातनं शिकत जातो आहे आणि मग व्यवस्थितरित्या आपण कॅमेऱ्यासमोर बोलू शकतो आहे. त्यामुळं नाव ठेवणाऱ्या लोकांनी हे लक्षात ठेवा आणि विचार करून बोला दुसऱ्याला. या व्हिडिओमध्ये एवढंच, तोपर्यंत बाय बाय.